Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कर्देहळी हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं, सामाजिक एकतेचं प्रतीक असलेलं टुमदार गाव. गावातील ग्रामपंचायती शेजारी असलेला दावल मलिक बाबांचा दर्गा आणि पाच पांडव मंदिर एकाच दृष्टिक्षेपात सलोख्याचं दर्शन घडवतात. मात्र या निसर्गरम्य आणि पवित्र परिसराला सध्या कचऱ्याच्या साम्राज्याने विळखा घातला आहे. रस्त्यावर साचलेला कचरा आणि दुर्गंधीमुळे गावाचं सौंदर्य धोक्यात आलं आहे. शिवाय गावाला जोडणारा तीन किलोमीटरचा रस्ता दुरावस्थेत असून त्याच्या नूतनीकरणाची तातडीने गरज आहे. गावातील मंदिर आणि दरगाह परिसरात कचरा साचल्याने स्थानिक ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे. या पवित्र परिसराची स्वच्छता राखणं ही आमची जबाबदारी आहे. ग्रामपंचायतीने तात्काळ स्वच्छता मोहीम राबवावी, अशी मागणी गावकरी करत आहेत. याशिवाय कर्देहळीला जोडणारा तीन किलोमीटरचा रस्ता खड्ड्यांनी व्यापला असून प्रवास करणाऱ्या ग्रामस्थांना आणि विशेषतः वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याचं नूतनीकरण झाल्यास गावाचं सौंदर्य आणि प्रवासाची सुलभता वाढेल, असा विश्वास गावकऱ्यांना आहे. ही बातमी जनशक्ती न्यूजचे दक्षिण सोलापूरचे प्रतिनिधी हैदर शेख यांनी संकलित केली आहे. सुशिक्षित असलेले हैदर शेख दोन्ही पायांनी अपंग असूनही आपल्या लेखणीच्या शस्त्राने सामाजिक प्रश्नांना वाचा फोडत आहेत. त्यांच्या या कार्याला बळ मिळावं यासाठी आम्ही त्यांना लेखणीच्या रूपात शस्त्र प्रदान करण्याचा प्रयत्न केला आहे. ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाला आवाहन केलं आहे की कचरा व्यवस्थापन आणि रस्त्याच्या नूतनीकरणासाठी तातडीने पावलं उचलावीत. स्वच्छता मोहीम, कचरा संकलन आणि रस्त्याची दुरुस्ती यासाठी प्रशासन आणि गावकऱ्यांच्या सहभागाने कर्देहळी पुन्हा स्वच्छ, सुंदर आणि प्रवासासाठी सुलभ होऊ शकेल. ग्रामपंचायतीने तात्काळ उपाययोजना करून कर्देहळीच्या सौंदर्याला आणि सुविधांना उजाळा द्यावा, हीच ग्रामस्थांची अपेक्षा आहे. पाहत रहा जनशक्ती न्यूज, जनतेसाठी, जनतेसोबत.